नमस्कार, आज आपण गव्हाच्या पिठापासून अगदी पोटभरीचा आणि घरातल्या सर्वांनाच आवडेल असा पौष्टिक नाश्ता तयार करणार आहोत. हा नाश्ता बनवायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी झटपट बनवून तयार होतो. हा नाश्ता बनवताना ह्यामध्ये मी भरपूर साऱ्या भाज्या घालून आणि तीळ घालून तयार केलेला आहे, त्यामुळे खूपच पौष्टिक तयार झालेला आहे. कधीकधी मुलं पोळी भाजी खायला कंटाळा करतात. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या डब्यासाठी नाश्त्यासाठी काय बनवायचं हा प्रत्येक आईला प्रश्न पडलेला असतो. तर अशा वेळेस तुम्ही अगदी झटपट त्यांना हा नाश्ता बनवून देऊ शकता. अगदी मस्त असा हलका फुलका आणि जाळीदार तयार झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता नाश्ता मस्त असा जाळीदार तयार झालेला आहे आणि अगदी सुंदर रंग आलेला आहे. चवीला तर खूपच चविष्ट तयार झालेला आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. झटपट असा नाश्ता तयार करण्यासाठी सर्वात आधी एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी रवा काढून घ्यायचा आहे. तुमच्या घरातील जाड किंवा बारीक कोणत्याही क्वालिटीचा तुम्ही या ठिकाणी रवा वापरू शकता. आता ज्या वाटीने रवा मोजून घेतला ना, अगदी सेम त्याच वाटीने अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आपण रोज पोळी बनवण्यासाठी जे पीठ वापरतो अगदी तेच पीठ मी या ठिकाणी वापरलेलं आहे. रवा आणि गव्हाचं पीठ मोजून घेतलेल्याच वाटीने अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. दही थोडंसं आंबट असेल ना तर तुमचा नाश्ता हा अजूनच चवदार तयार होईल. आता ही सर्व जी मापं असतात ना ती कोणत्याही तुमच्या घरातील एकाच वाटीने मोजून घ्या, म्हणजे कसं प्रमाण अगदी व्यवस्थित होईल, त्यामुळे आपला नाश्तासुद्धा अजिबात बिघडणार नाही. आता अगदी सेम त्याच वाटीने सुरुवातीला आपण एक वाटी पाणी घालायचं आहे. आता हे घातलेलं एक वाटी पाणी ह्या सर्व मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाच्या काही गुठळ्या तयार झाल्या असतील तर त्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. आता हे एवढं पीठ भिजवण्यासाठी एक वाटी पाणी थोडंसं कमी होतं, त्यामुळे आणखी पाव ते अर्धी वाटी पाणी घालून मी चांगलं असं हे बॅटर तयार करून घेणार आहे. तयार झालेल्या गुठळ्या मोडत मोडत चांगलं असं सरसरीत बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. अगदीच पातळ तयार न करता थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मला या ठिकाणी टोटल 1.5 वाटी पाणी लागलेलं आहे आणि मस्त असं आपलं हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. अजिबात या मिश्रणामध्ये एकही गुठळी नाही, अगदी मस्त असं सरसरीत तयार झालेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पिठाची थिकनेस कन्सिस्टन्सी पाहून घ्या. अगदी ह्याच पद्धतीचं तुम्हाला देखील बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
आता हे भिजत वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही. आता या मिश्रणामध्ये आपण काही भाज्या ॲड करणार आहोत. मी या ठिकाणी एक मध्यम आकाराचा कांदा आणि टोमॅटो एकदम बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. पाव वाटी ताजा हिरवा मटार घेतलेला आहे. त्यासोबतच एक मोठी आपली आमटीची वाटी असते ना, त्या वाटीने मस्त अशी ताजी मेथी घेतलेली आहे, चांगली धुवून घेतलेली आहे आणि थोडीशी अशी बारीक बारीक म्हणजे ओबडधोबड कापून घेतलेली आहे. जास्त देखील बारीक न कापता मध्यमच कापून घेतलेली आहे. एक गाजर देखील बारीक किसणीने किसून घेतलेला आहे. त्यासोबतच अर्धा इंच आलं देखील बारीक किसणीने किसलेलं आहे. 2 हिरव्या मिरच्या देखील एकदम बारीक बारीक कट करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे बारीक करून घेतलेले सर्व साहित्य मी मिश्रणामध्ये घालून घेतलेलं आहे. आता भरपूर थंडीचे दिवस चालू आहे, त्यामुळे थंडीमध्ये तीळ खाल्लेले खूप चांगले असतात. त्यामुळे मोठे 4 ते 5 चमचे गावरान तीळ घातलेले आहेत. लगेचच चवीनुसार मीठ देखील घालायचं आहे. आता पाणी वगैरे अजिबात न घालता हे घातलेले जे साहित्य आहे, सर्व भाज्या आहेत ना, ते अगदी मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, आपली जी लहान मुलं असतात ना, त्यांना काही काही भाज्या आवडत नाही, त्यामुळे ते खात नाही. तर अशा वेळेस तुम्ही असा नाश्ता बनवा आणि त्यांना जी भाजी आवडत नाही ना, ती भाजी एकदम बारीक बारीक कट करून अशा प्रकारे घाला. मस्त असा आवडीने तुमची मुलं हा नाश्ता खातील, त्यांना कळणारसुद्धा नाही की आपण आपल्या बिना आवडीची भाजी खाल्लेली आहे म्हणून. या प्रकारे घातलेले सर्व भाज्या मी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता लगेचच 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं घालायचं माझं सुरुवातीला विसरलं आहे म्हणून मी आत्ता घालत आहे, तुम्ही सुरुवातीलाच घाला. जिऱ्यामुळे हा नाश्ता खूपच चवीला छान लागतो. आता हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व भाज्या आणि जिरं अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. अजिबात ह्यामध्ये वरतून एक्स्ट्राचं पाणी घातलेलं नाही. जे सुरुवातीला 1.5 वाटी पाणी घातलं होतं ना, तेवढंच मला ह्या ठिकाणी पुरेसं झालेलं आहे. तुम्हाला पाणी कमी जास्त लागू शकतं. तुमचा रवा जाड किंवा बारीक कोणता तुम्ही वापरत आहे ना, त्यावरती तुम्ही थोडंसं पाणी तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. अगदी ह्याच पद्धतीचं तुम्ही देखील बॅटर तयार करून घ्यायचं आहे. यापेक्षा पातळ नाही किंवा ह्यापेक्षा घट्ट नाही, अगदी ह्याच पद्धतीने तयार करून घ्या. आता हे तयार करून घेतलेलं जे मिश्रण आहे ना, ते चांगलं असं 1-2 मिनटं फेटून घ्यायचं आहे. आपला जो हा नाश्ता आहे ना, तो मस्त असा फ्लफी, जाळीदार आणि हलका फुलका तयार होण्यासाठी मी या ठिकाणी अगदी आपला खाण्याचा सोडा असतो ना, तो अगदी पाव चमचा घालणार आहे. जास्त सोडा घालायचा नाही, अगदी कमीच घालायचा आहे. तुम्हाला जर सोडा खायचा नसेल ना, तर तुम्ही सोडा न घालता सुद्धा हा नाश्ता तयार करून घेऊ शकता. फक्त चांगलं 4-5 मिनटं एकाच दिशेने फिरवा, म्हणजे काय होईल, तुमच्या ह्या मिश्रणामध्ये मस्त अशी हवा भरली जाईल आणि तुमचं जे बॅटर आहे ते हलकं फुलकं होईल आणि सोडा न घालता मस्त असं जाळीदार नाश्ता तयार होईल. आता वरतून 1 चमचा आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे आपला सोडा मस्त असा ॲक्टिवेट होईल. सोडा घातल्यानंतर चांगलं हे एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे.
हे पहा या पद्धतीने. हे पहा, थोडासा खाण्याचा सोडा घातल्यामुळे काय होणार आहे, आपलं जे बॅटर आहे ना ते मस्त असं हलकं फुलकं होतं आणि त्यामुळे आपला नाश्ता जो आहे मस्त असं जाळीदार तयार होतो. तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, जर तुम्हाला खाण्याचा सोडा घालायचा नसेल तर तुम्ही यामध्ये काय करा, अगदी 2 चमचे दही घाला आणि अगदी थोडंसं म्हणजे 1 चमचा लिंबाचा रस घाला. तुमचा नाश्ता छान असा जाळीदार तयार होईल आणि एकाच दिशेने 4-5 मिनटं चांगला फेटून घ्या. मी या ठिकाणी दही किंवा लिंबाचा रस न वापरता अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा घालून चांगलं हे मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. आता आपण लगेचच याचा नाश्ता बनवायला सुरुवात करणार आहोत. गॅसवरती मी अशा प्रकारचा एक नॉनस्टिकचा पॅन ठेवलेला आहे, तो चांगला गरम करून घेतलेला आहे. आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्या चमच्याने अर्धा चमचा तेल व्यवस्थित पॅनला ग्रीस करून घ्यायचं आहे, व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपला नाश्ता अगदी छान असा तयार होईल. आता हे जे आपण तयार करून घेतलेलं जे मिश्रण होतं ना ते अगदी व्यवस्थित एकदा खालीवर करून घ्यायचं आहे आणि 1.5 पळी बॅटर जे आहे ते बरोबर पॅनच्या मधोमध घालायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने चांगलं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला मस्त असा गोलाकार नाश्ता तयार होईल. हे पहा, अशा पद्धतीने मी चांगलं असं एकसारखं गोलाकार पसरवून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ते मंद ठेवायची आहे आणि आपल्याला नाश्ता चांगला 1 ते 2 मिनटं खालच्या बाजूने भाजून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, गॅस मोठा अजिबात करायचा नाही, अंदाज घेत घेत मध्यम ते मंद आचेवरती खालच्या बाजूने हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, हळूहळू आपल्या नाश्त्याला मस्त अशी जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. झाकण ठेवून हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यापूर्वी थोडेसे तीळ घालायचे आहेत. तीळ वरतून घातल्यामुळे काय होतं, आपला नाश्ता अजूनच पौष्टिक तयार होणार आहे, कारण आता सध्या थंडीचे दिवस चालू आहे. चला तर झाकण ठेवून एक साधारणतः मध्यम ते मंद आचेवरती आपल्याला 2 मिनिटं हा चांगला एका बाजूने भाजून घ्यायचा आहे. या ठिकाणी 2 मिनिटं झालेले आहेत. आपला जो नाश्ता आहे तो खालच्या बाजूने मस्त असा भाजून तयार आहे. वरची बाजू पूर्णपणे कोरडी झालेली आहे. हे पहा, अगदी व्यवस्थित असं ह्याची बाजू बदली झालेली आहे. अजिबात कुठेही खालून हा नाश्ता जो आहे ना तो पॅनला चिटकलेला नाही. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. आता ह्याच पद्धतीने मध्यम आचेवरती दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला खरपूस आणि खमंग हा नाश्ता भाजून घ्यायचा आहे. या प्रकारे मध्यम आचेवरती खालच्या बाजूने देखील खरपूस असा हा नाश्ता भाजून घेतलेला आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. मस्त असा जाळीदार आणि हलका फुलका आपला हा नाश्ता गव्हाच्या पिठाचा तयार झालेला आहे. आता लगेचच एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी आणखी काही नाश्ता हा तयार करून दाखवते. हा नाश्ता अगदी झटपट तयार होतो, अजिबात वेळ लागत नाही. विशेष म्हणजे गव्हाच्या पिठापासून आणि रव्यापासून बनलेला आहे, त्यामुळे खूपच हेल्दी आहे. आता हिवाळ्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या बाजारामध्ये सध्या येतात, त्यामुळे तुमच्या आवडीच्या किंवा तुमच्या मुलांना ज्या भाज्या आवडत नाही त्या भाज्या सर्व या मिश्रणामध्ये टाकून एकदम हेल्दी असा हा नाश्ता तुम्ही तयार करून त्यांना देऊ शकता. मस्त असा जाळीदार तयार होतो. खाण्याचा सोडा किंवा इनो घालायचा नसेल तर फक्त लिंबाचा रस आणि थोडंसं दही घाला. खाण्याचा सोडा आणि इनो न घालता सुद्धा हा नाश्ता मस्त असा जाळीदार तयार होतो.
हे पहा, वरतून थोडेसे तीळ घालायचे आहे. तीळमुळे सुद्धा खूपच पौष्टिक हा नाश्ता तयार झालेला आहे. अशा प्रकारे मस्त असं हे दोन्ही बाजूनी खरपूस आणि खमंग भाजून घेतलेला आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे आणि झटपट असा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. आता लगेचच एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ह्याच पद्धतीने उरलेला सर्व नाश्ता मी हा तयार करून घेते. हे पहा, अशा प्रकारे मी काही नाश्ता हा तयार करून घेतलेला आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. मस्त असा जाळीदार आणि हलका फुलका तयार झालेला आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी काही हलकं फुलकं खायचं असेल तर हा अगदी उत्तम पर्याय आहे. गव्हाचं पीठ आणि रवा तर सर्वांच्याच घरामध्ये नेहमीच अवेलेबल असतो. ताज्या ताज्या फ्रीजमधल्या ज्या भाज्या आहेत त्या कट करायच्या आणि मस्त असा हा नाश्ता तयार करून तुमच्या मुलांना द्यायचा. अगदी लहानांपासून घरातल्या मोठ्या व्यक्तींनासुद्धा आवडेल इतका हा नाश्ता चविष्ट तयार होतो. अगदी हेल्दी आहे, झटपट तयार होतो, कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी करावी लागत नाही. गरमागरम हा नाश्ता तुम्ही दह्यासोबत, एखाद्या चटणीसोबत किंवा सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. खूपच छान लागतो. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा आणि हा नाश्ता तुमच्या घरातल्या सर्वांना आवडला की मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.